नमस्कार मित्रांनो, लिंगाची साईज वाढण्यासाठी ज्याप्रमाणे मी मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला घरगुती उपचार पण सांगितलेले आहेत, माझ्या क्लिनिकमध्ये काय काय उपचार आहेत ते पण त्याच्याबद्दल पण तुम्हाला कल्पना दिलेली आहे. पण लिंगाची साईज वाढण्यासाठी काही SURGERY उपलब्ध आहेत, त्याची तुमच्या लाईफमध्ये आवश्यकता आहे का, त्याचे इफेक्ट काय होतात, साईड इफेक्ट काय होतात, याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जसे की लिंग वाढण्यासाठी जे SURGERY असते ती जे पेनाईल लिगॅमेंट असतं हे ते टेस्टिसला आणि पेनिसला चिपकलेलं असतं. हे लिगॅमेंट कट करून, हे जसं तुम्ही बघता आहे, हे लिगामेंटवर आपलं होल्ड झालेलं पेनिस असतं. हे जर लिगामेंट कट केलं तर डेफिनेटली पेनिसची साईज थोडा वाढण्यास आपल्याला मदत होते. पण याचे साईड इफेक्ट काय आहे मित्रांनो, की जेव्हा हे लिगामेंट आपण कट करतो केव्हा केव्हा इरेक्शन होण्यासाठी आपल्याला जे आपल्याला होल्डिंग पाहिजे ते मिळत नाही आणि ते केव्हा केव्हा लटकू शकतं. म्हणून माझ्या मते ही जर लिगॅमेंट SURGERY आहे हे न केलेली बरे असं मला वाटते. हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. पण काही फॉरेनचे डॉक्टर म्हणतात की इंद्रियवाढीसाठी ते लिगॅमेंट SURGERY करतात, पण इथं व्ही प्लास्टिक करतात. व्ही प्लास्टीमध्ये काय करतात की हे जे आपलं इंद्रिय इथं आतमध्ये लटकलेलं असतं तर त्याला थोडंसं रिलीज करतात आणि थोडी साईज 1 ते 1.5 इंच, 1 ते 1 इंचापर्यंत ते थोडं पुढे आणतात. पण ही पण SURGERY आहे, ही पण केव्हा केव्हा तुम्हाला धोका देऊ शकते, तुम्हाला कायमचं नपुसंकत्व येऊ शकतं. म्हणून या सर्जरीविषयी मी पण जास्त माझं पर्सनल माझं ओपिनियन विचारसाल तर I am not positive about this surgery. Third thing, काही डॉक्टर लोक फॉरेनचे असतात किंवा काही भारतातले पण आहेत की ते इम्प्लांट करायला सजेस्ट करतात. इम्प्लांट हे लिंगवाढीसाठी जर कोणी तुम्हाला ॲडवाईस करत असेल तर मला वाटतं की हा त्याचा धंदा आहे किंवा बिझनेस आहे. मला वाटतं की आजपर्यंत आमच्या शास्त्रामध्ये लिंगवाढीसाठी पेनाईल इम्प्लांट करणं ही SURGERY कुठेही शास्त्रामध्ये लिहिलेलं नाही आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला लिंगवाढीसाठी जर काही शस्त्रक्रिया जर सांगत असतील तर त्या भानगडीत न पडता मी जे तुम्हाला घरगुती उपाय सांगितलेले आहेत किंवा माझ्या क्लिनिकमध्ये काही उपचार सांगितलेले आहेत त्या उपचाराकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर मला वाटतं की तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं होऊ शकतं आणि तुमच्या लिंगाची हेल्थ मेंटेन राहू शकते. धन्यवाद मित्रांनो. तुमचे काही कॉमेंट असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचा उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.